नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
जव्हार तालुक्यातील पिंपळशेत खरोंडा गावासमोर गंभीर संकट उभं राहिलं आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नाग नदीवरील पूल वाहून गेला आहे. या पुलामुळे खरोंडा, माडविरा, हुमरण गावातील शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, गरोदर महिला आणि ग्रामस्थांना प्रचंड अडचणींना सामोरे जावं लागतंय. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरोंडा गावातील नाग नदीवरील पूल पुन्हा एकदा प्रचंड पाण्याच्या तडाख्याला वाहून गेला आहे. त्यामुळे गावातील शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, गरोदर महिला तसेच शिक्षक आणि ग्रामस्थ यांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तालुक्यात मंगळवारी संततधार पडणाऱ्या पावसामुळे या भागातील सर्व नदी नाल्यांना पूर आला होता. अनेक गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवर अरुंद पूल असल्यामुळे पुलावर पाणी वाहत होते. जव्हार परिसरात अनेक ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची व ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली आहे. पिंपळशेत ग्रामपंचायत खरोंडा, हेदीचा पाडा या दोन गावांना जोडणारा नदीवरील पूल पाण्यात वाहून गेल्यामुळे या परिसरात असलेली जिल्हा परिषद शाळा हेदीचा पाडा येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान व शेतकरी शेतीसाठी अडचणी अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. येथील गरोदर मातांना तसेच इतर आरोग्य समस्यासाठी अडचणी येत आहेत. 27 जुलै 2023 रोजी अति पाऊस पडल्याने येथील रस्ता, पूल व मोऱ्या वाहून गेल्या होत्या. परंतु आजपर्यंत शासनाने व अधिकाऱ्याने तसेच संबंधित ठेकेदाराने ही काम सुरू केले नाही, म्हणून येथील नागरिक अधिकारी व शासनावर संताप करीत आहेत. वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा शासन व अधिकारी लक्ष देत नाहीत. म्हणून येत्या काळामध्ये येथील जनता ही जाब विचारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार यांच्याकडे आंदोलन करणार आहे. या आंदोलनामध्ये या भागातील सर्व गरोदर माता, शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ हे सर्व बिराड घेऊन बांधकाम कार्यालय येथे मुक्कामी राहून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील, असे येथील ग्रामस्थ आणि कमिटी यांनी पुढील दिशा ठरवून आंदोलन करणार आहे, असा इशारा सरपंच दिनेश लक्ष्मण जाधव, ग्रुप ग्रामपंचायत पिंपळशेत खरोंडा व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते देत आहेत. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.